गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा.
Hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुम्ही सर्व आनंदी असाल अशी आशा करते. आणि चला मग आजचा दिवस तुमचा सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो. आज आहे गणपती बाप्पांचा शेवटचा दिवस आणि आज आपल्याला द्यायचा आहे बाप्पांना निरोप. जेव्हा बाप्पा आपल्याकडे येत असतात ना ते दिवस आणि जे आतुरतेचे ते दिवस असतात ना गणपती बाप्पा येण्याच्या आधीचे 15 दिवस, ते फार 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 आनंदाचे असतात. आणि जेव्हा आपल्याला बाप्पांना निरोप द्यायचा असतो ना तो दिवस मात्र आपल्याला थोडासा फार कठीणच जातो. बरं चला, आज छान असं सकाळी देवासाठी मोदक बनवले, त्यांची पूजा वगैरे झाली आणि आता आरती करायची वेळ आहे. आणि इकडं आईंचं काम सुरू आहे, गणपती बाप्पांसाठी हार बनवत आहे. आणि आज मस्त असं देवासाठी नैवेद्य पण बनवला होता. नैवेद्य पाणी सगळं आनंदात आणि गणपती बाप्पांना आज निरोप द्यायचा होता. तरी पण थोडंफार अवघडच जात होतं, कारण 10 दिवस गणपती बाप्पा घरामध्ये होते. घरातलं वातावरण जे आहे ना तर एवढं छान आणि म्हणजे एकदम रम्य असं वातावरण झालं होतं 10 दिवस. आणि 10 दिवस कसे झळपाट्याने निघून गेले काही समजलंच नाही. आणि आज हा गणपती बाप्पांचा शेवटचा दिवस, सकाळपासून काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय आणि निरोप द्यायला थोडंसं अवघडच वाटतंय. पण काय करणार ना, हे काम जे आहे तर ते आपल्याला करावंच लागणार आणि परत एकदा आतुरतेने पुढच्या वर्षीची आपल्याला वाट बघावी लागणार आहे. चला आता गणपतीची आरती सुरू झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर घरी गणपतीची आरती तर केली आणि आता आम्ही निघालेलो आहेत नदीवरती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचे चारी घरं आणि आमचे चारही बाप्पा आम्ही सर्वजण नदीवर जात असतो गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी. आणि ही बाईक तुम्ही पाहिलेलीच असेल, इलेक्ट्रिकल गाडी आहे ही. 8 दिवसापूर्वीच आम्ही घेतली होती, जेव्हा आम्ही माहेरी जायचं होतं त्याच दिवशी सकाळी आम्हाला 6 वाजता ही रिसीव्ह झाली. आणि बघा या नवीन गाडीवरती पहिली सवारी जी आहे तर ती गणपती बाप्पांची होणार आहे. आणि आमचे सर्व गणपती याच गाडीवर आता मस्त नदीवर जाणार आहेत आणि आई आणि मी बाकी मग दुसऱ्या गाडीवरती जाऊ आणि सर्व आमचे घरातले जे जे गणपती आहेत ना ते सगळे या गाडीवरती जाणार आहेत. आणि ही गाडी आहे ना खरं तर तशी दुकानच्या म्हणजे जे काम असतात ट्रान्सपोर्ट वगैरे त्यासाठी आणली होती. पण बघा ना लकीली आमच्या गाडीची जी बिझनेसची जी सुरुवात आहे तर ती गणपती बाप्पांच्या निरोपपासून होत आहे, म्हणजे किती छान. चला तर मग आता गणपती बाप्पा घेऊन आम्ही निघालेलो आहेत नदीवरती आणि नदीवर आल्यानंतर परत एकदा गणपती बाप्पांची आरती करून गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे.
रत्नखचित पराती गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुत सखा त्वमेव, त्वमेव विद्या शरणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियेर्वा वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
तुझ्यातून
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णावतारं वासुदेवं श्रीधरं माधवं हरे हरे. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा.
मोरया.
हे इकडे.
दाखवते, दिसतंय का हो? मला दिसत नाही, ब्राईटनेस कमी वाटतं.
लोक चालला बाप.
गणपती बाप्पा.
बस.
हे आपला गणपती छोटासा.
अशा प्रकारे गणपती बाप्पांचं इथं आमचं विसर्जन तर झालं, पण घरी गेल्यानंतर खरं सांगू ना, घरामध्ये काहीतरी हरवल्यासारखं वाटत होतं आणि घर एकदम सुनं सुनं असं वाटायला लागलं होतं. कारण जिथे गणपती बाप्पा विराजमान झाले होते ती जागा मात्र आता रिकामी झाली होती. डेकोरेशन वगैरे करायचा तर खूपच जास्त कंटाळा आला होता, त्यामुळे ते असंच पडून दिलं आणि घरामध्ये फक्त आणि फक्त इकडे आणि तिकडे जात होते मी. कारण खरंच घरामध्ये जे गणपती बाप्पा असते वेळेस जे वातावरण घरामध्ये होतं एकदम आनंदाचं, एकदम प्रसन्न असं, ते थोडंफार कमी झालं होतं आणि खरंच असं करमेनासं झालं होतं. त्यामुळे जरा वेळ झाडांजवळ जाऊन बसले. पण बाकीची माझी कामं जी होती ना ती मात्र वाट बघत होती, कारण सकाळी बाप्पांना निरोप द्यायचा होता, त्यांचा स्वयंपाक बनवायचा होता, मोदक वगैरे त्यांची तयारी आधी सगळं काही त्यांचं करून घेतलं. एकदम छान असा आनंदामध्ये त्यांना निरोप दिला आणि आता माझी बाकीची कामं जी राहिली होती, जात्या वेळेस मशीनला कपडे लावले होते तर ते आल्यानंतर काढून घेतले आणि तेच सुकायला टाकत होते. पण खरंच सांगते, कामामध्ये सुद्धा माझं मन लागत नव्हतं, कारण ना यावर्षी गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने माझं चॅनल मात्र monetize झालेलं आहे. आणि गणपती बाप्पा बसण्याच्या आधी जी चतुर्थी असते त्याच चतुर्थीला माझं चॅनल जे आहे तर ते मोनोटाईज झालं. त्यामुळे मग जरा जास्तच बाप्पांवरची जी श्रद्धा होती ना ती अजूनच फार दडल्या गेली होती. सो त्यामुळे मग बाप्पांना निरोप देणं माझ्यासाठी तरी थोडंसं अवघडच गेलं. पण चला आता कपडे वगैरे तर सुकत टाकले, त्यानंतर झाडांना पाणी दिलं. आणि जेव्हा मी माहेरी गेले होते जस्ट 2-3 दिवसापूर्वी, तुम्हाला माहीतच आहे, तर तेव्हा ना सर्व झाडांना पाणी तर व्यवस्थित दिलं होतं, पण जी 2 झाडं होती त्यांना जास्त पाणी लागतं, तर त्यांना पाणी कमी पडलं आणि ती 2 झाडं मात्र सुकून गेली. आणि ती झाडं मी जस्ट 1-1.5 महिन्यापूर्वीच घेतलेली शेवंतीची झाडं होती, ज्यांना सारखं सारखं पाणी द्यावं लागतं. आणि म्हणजे लगेचच एक सकाळी पाणी टाकलं तर मग संध्याकाळी त्याची जी रेती असते तर ती ड्राय होऊन जाते पूर्ण माती, आणि मग परत तिला पाणी द्यावं लागतं. पण कंटिन्युअसली 3 दिवस आमचं घर बंद होतं आणि मग 3 दिवस पाणी टाकायला कोणीच नव्हतं, त्यामुळे बाकीची झाडं तर राहिली, पण ज्या झाडांना जास्त पाणी लागतं ती झाडं मात्र थोडीशी सुकून गेली आणि शेवंतीची ही 2 झाडं जी आहेत ती पूर्णपणे डेड होऊन गेली. बरं चला, नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तेव्हा काहीतरी याचा काहीतरी निर्णय लावावा लागेल की नेक्स्ट टाईम माझे झाडं जे आहेत तर ते सुकायला नको, कारण माझं माहेर एवढं पण जवळ नाही की मी वन डे रिटर्न करू. जरी जायचं म्हटलं तर माझे 3 दिवस जातातच. बरं चला, आणि प्रवास आणि सारखं सारखं कंटिन्युअसली बाहेर जाणं सुरू आहे, त्यामुळे थोडंसं व्हायरल इन्फेक्शन पण पिल्लूला आणि त्रिशाला झालेलं आहे. त्यामुळे 8 दिवसापासून तुम्ही तर माझ्या ब्लॉगमध्ये बघतच असाल की या दोघांचं सर्दी, ताप आणि वोमिटिंग वगैरे हेच चालू आहे. प्रवासामध्ये पण आमचं हेच सुरू होतं, म्हणजे कंटिन्युअसली माहेरी जाते वेळेस पण जो प्रवास आम्ही कंटिन्युअसली 5 तासात करतो त्या 5 तासामध्ये आम्हाला 5 वेळेस थांबावंच लागलं. आणि पूर्ण दिवस संध्याकाळी तर बाप्पांना निरोप दिला आणि संध्याकाळी कामं वगैरे सगळे झाल्यानंतर खरंच घरामध्ये मन काही रमेनासं झालं होतं आणि जेवण करण्याची पण कुणालाच जास्त काही इच्छा नव्हती. त्यामुळे साधा सिंपल प्लेन असा मसाले भात बनवण्याचं ठरवलं आणि आता मसाले भात बनवण्याचंच माझं काम सुरू आहे. आणि I hope तुमच्या बाप्पांचं पण गणपती विसर्जन आहे तर ते छान आनंदात झालं असेल. आणि खरं सांगू ना, यावर्षी ना गणपती बाप्पांनी येण्याच्या आधीच मला खूप छान असं मोठं गिफ्ट दिलं होतं, ते म्हणजे माझं चॅनल मोनोटायझेशनचं.
सो तर चला मग आजचा ब्लॉग फक्त आणि फक्त बाप्पांच्या निरोपाचा पुरता एवढाच होता. जास्त गोष्टी वगैरे काही तुमच्यासोबत शेअर केला नाही, पण नेक्स्ट व्लॉगमध्ये आपल्या डेलीच्या व्लॉगमध्ये आपण भेटूच. आणि जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करा. आणि हां, ज्यांचं channel monetize झालेलं आहे ना, तर त्यांच्यासाठी एक फीचर ॲड झालेलं आहे नवीन, ते म्हणजे हाईप नावाचं. जिथे तुम्ही कमेंट करताना त्यालाच बाजूला स्वाईप केलं तर तिथे हाईप नावाचं एक ऑप्शन आलेलं आहे, त्याला पण क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून मला एक्स्ट्रा जे पॉईंट्स जे आहेत तर ते भेटत जातील आणि बाप्पाच्या आशीर्वादाने माझं चॅनल अजूनच ग्रो करेल. चला तर मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.